सर्वप्रथम सगळ्यांना रामराम. मी अमोल कोळेकर. मनोज जरांगे पाटलांनी आरक्षणाची लढाई पूर्णपणे जिंकलेली आहे. सगळ्या मागण्या सरकारने मान्य केलेल्या आहेत. जर chatrapati shivaji maharaj आज शारीरिक रूपामध्ये जर हयात असते ना, तर छत्रपती शिवाजी महाराजांनी गडावरती पाटलांना बोलवून घेतलं असतं आणि त्यांच्याशी काय संवाद साधला असता ना, ते थोडक्यात मी तुम्हाला 2 मिनिटामध्ये एक दोन गोष्टी लिहिलेत मी, तर तुम्हाला मी फक्त वाचून दाखवतो. मी आता जस्ट लिहिले, त्यामुळे ते काय पाठ वगैरे करू शकलो नाही मी. लक्ष देऊन ऐका व्हिडिओ, 2 मिनिटात मी तुम्हाला सांगतो. ज्या वेळेला महाराजांना ही गोष्ट कळाली असती की पाटलांनी गड जिंकलेला आहे, मनोज जरांगे पाटलांनी गड जिंकलेला आहे, त्यावेळेला त्यांची काय भूमिका असते किंवा त्यांचं काय मत असतं ते मी तुम्हाला सांगतो. सुभेदार हत्तीवरून साखर वाटा, आपल्या पाटलांनी गड काबीज केलाय. या जरांगे पाटील शेवटी गड जिंकलाच. आम्हाला आणि आऊसाहेबांना अत्यंत आनंद झाला. ज्या मावळ्यांनी गेली अनेक शतके दशके हे स्वराज्य राहावं म्हणून आपल्या प्राणाची बाजी लावली, पण गेल्या 70 वर्षापासून त्याच मावळ्यांच्या लेकरांना आरक्षणापासून वंचित ठेवलं गेलं. त्यामुळे कित्येक मुलांना चांगली टक्के मिळूनही त्यांच्या आईबापाला दुसऱ्याच्या शेतामध्ये काबाड कष्ट करून त्यांच्या शाळेची कॉलेजची फी भरावी लागत होती. आणि एवढं सगळं होऊनही ज्या वेळेला त्यांच्या नोकरी पाणीची विचार केला जात होता त्यावेळेला त्यांना सगळ्यात पाठीमागच्या रांगेमध्ये उभं केलं जायचं. ते पाहून आम्ही आणि आऊसाहेब खूप दुःखी होत होतो. पण आज हा सूर्य उगवला आणि आजपर्यंतचा अंधार मिटून एका नव्या युगाची सुरुवात झाली माझ्या मावळ्यांच्या लेकरांसाठी. पाटील, तुम्ही ठरवलं असतं तर लाखो कोटी रुपये घेऊन फितूर झाला असता, अगदी राजासारखं जीवन जगला असता. पण तुम्ही आमच्या तानाजी, बाजी, येसाजी सारखे स्वतःच्या प्राणाचा विचार न करता उन्हातानात चालत राहिला आणि माझ्या मावळ्यांच्या लेकरांना न्याय मिळवून दिला. पाटील, आम्ही आता शरीररूपात नाही आहोत, नाहीतर गर्वाने तुम्हाला मिठी मारली असती आणि पाठीवर शाबासकी दिली असती आणि आऊसाहेबांनी तुम्हाला सोन्याचे कडे देखील दिले असते. पण आम्ही शरीररूपात नाही आहोत याचं अत्यंत दुःख होते. पण माझ्या मावळ्यांना आणि लेकरांना माझं एक सांगणं आहे, लेकरांनो, मनोज जरांगे पाटलासारखी माणसं खूप कमी जन्माला येतात. अगदी माझ्या तानाजी, बाजी, येसाजीसारखी आणि अशा कित्येक मावळ्यांसारखी. त्यांना तुम्ही ताकद द्या, त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहा, त्यांना एकटं पडू देऊ नका. आज त्यांनी गड जिंकलाय, पण माहीत नाही कित्येक शत्रू त्यांचा दबा धरून बसले असतील.
त्यांना एकटं पडू देऊ नका, त्यांच्या परिवाराला साथ द्या आणि असंच एकजुटीने मिळून मिसळून राहा. आज माझ्या करोडो मावळ्यांना एकत्र झालेलं पाहून आम्ही आणि आऊसाहेबच काय, अख्खा रायगड आनंदी झालाय. लेकरांनो, पाटलांना एकटं सोडू नका, त्यांची साथ सोडू नका. येतो आम्ही, काळजी घ्या, पुन्हा भेटूया. जय शिवराय, जय संभाजीराजे. मित्रांनो, ही माझी एक प्रामाणिकपणे फिलिंग होती जी मी व्यक्त केली. कोणाला काही वाईट वाटलं असेल तर अत्यंतपणे नम्रपणे मी माफी मागतो, पण हे जे माझ्या मनातले काही गोष्टी होत्या त्या मी व्यक्त करायचा प्रयत्न केल्यात. जय शिवराय, जय संभाजी महाराज. हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करू शकता. जय शिवराय.